हा, माझ्यासाठी ही खूप अ, भावनिक आणि अ, आनंदाची गोष्ट आहे, कारण अ, मला आता बोलतानाही तो थोडासा कंठ दाटून आला आहे, कारण बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अ, कामाचा एक मोबदला मिळतो किंवा कामाची एक पोचपावती मिळते. ती पोचपावती माननीय राजसाहेबांनी मला ह्या फॉर्मच्या माध्यमातून दिलेली आहे. तर अ, त्यांनी जो माझ्यावर विश्वास अ, दर्शवला आहे तो मी सार्थ नक्की ठरवेल.
तुम्ही अ, का- मुंबई महानगरपालिकेमध्ये या आगळ्या वेगळ्या युतीचे जे वीस वर्षानंतर पहिल्यांदा होते, त्याचं नगरसेवक म्हणून जिंकून जाण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे.
पहिले
काय वाटेल तुम्हाला?
नाही, मी शंभर टक्के जिंकणार. मला माझा माझा कॉन्फिडन्स आहे आणि माझ्यासोबत परत माझ्या पक्षाचे अनेक उमेदवार ह्या निवडणुकीमध्ये बहुमताने निवडून येतील याचीही आम्हाला खात्री आहे. आम्ही अ, शहर अध्यक्ष, उपशहर अध्यक्ष म्हणून आम्ही ती गॅरंटी तुम्हाला देऊ शकतो.
पण ते जी रसिकेत जागा वाटपात सुरू होती, तुमच्या जागेंवरनं मोठा हे होता, मात्र राज ठाकरे तुमच्या पाठीशी, यावेळी तुम्हाला कुठल्या परिस्थितीत उमेदवारी मिळेल हा आग्रह राज ठाकरेंचा होता. किती भावनिक
नाही, साहेब सगळ्याच जागांच्या पाठी उभे होते. असं काही कुठल्या एका पर्टिक्युलर जागाच्या पाठी नव्हते. शेवट आमचे सगळेच जण सहकारी आहेत, त्यामुळे सगळ्यांसाठीच लढाई चालू होती.
मला वाटते मीडियाला, मीडियाच्या सोर्सेसना ह्या बातम्या मिळाल्या होत्या की ते माझ्यासाठी आग्रही होते, आग्रही सगळ्यांसाठी होते, परंतु मला पहिल्यांदा संधी मिळाली आणि पहिला एबी फॉर्म माझ्या हातात दिला, याचा मला प्रचंड खूप आनंद झालेला आहे.
तुमच्यासाठी किती भावनिक क्षण आहे हा?
धन्यवाद.